धाराशिव हादरलं! विहिरीतील पाण्याच्या वादातून तिघांची हत्या. धाराशिव पाण्याच्या वादातून तिघांची हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील बावी येथे ही घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांना अटक केली आहे. भावकीतील सामायिक विहिरीत पाणी भरण्यावरून दोन कुटुंबामध्ये हा वाद झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, रविवारी रात्रीच्या वेळी शहरात विहिरीतील शेतीच्या पाण्याच्या वादातून भावकीचे भांडण झाले होते. यानंतर दोन्ही कुटुंबात झालेली शाब्दिक बाचाबाची हाणामारीपर्यंत विकोपाला गेली. या मारहाणीत बाप लेक आणि पुतण्याचा मृत्यू झालाय. आप्पा काळे आणि परमेश्वर काळे अशी मृत बाप लेकांची नावे असून सुनील काळे असं मृत पुतण्याचं नाव आहे. शेतीला पाणी पुरवठा करणारी विहीर कुणाची या क्षुल्लक कारणावरून हा वाद सुरू झाला होता. शब्दाला शब्द लागत गेला आणि वाद वाढत गेला. वाद विकोपाला गेला आणि आता यामध्ये भावकीतील तिघांचा मृत्यू झालाय. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून यामध्ये 5 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस अधिक तपास करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.